नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. अस्तरचा प्रिन्स कट ब्लाऊज डिझाईनसोबत फुगाबाही एकाच व्हिडिओमध्ये आपण सगळं काही बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आपण एकावर एक दोन पेपर या ठिकाणी घेणार आहोत आणि आपल्याला त्याची करायची आहे कटिंग. जेवढी मागची उंची आहे आधी मागचा भाग बघणार आहोत. उंची ज म्हणजे समजा साडेतेरा असेल तर त्यात एक इंच मिळून साडेचौदा ही मागील बघणार आहोत आणि मग पुढची बघणार आहोत. खूप ताईंची रिक्वेस्ट होती आणि मला कमेंट पण आलं होतं की पेपर कटिंगवर आम्हाला तुम्ही प्रिन्स कट जी कटिंग आहे ती दाखवा. तर पेपरवर आपण बघत आहोत प्रिन्स कटची कटिंग. बत्तीस साईज एकदम परफेक्ट कटिंग आहे. तर या ठिकाणी आपण साडे चौदाचा पेपर कट करून घेतला, घडी साडेदहाची कट करून चौकोन या ठिकाणी आपण केलेला आहे. त्यानंतर त्यानंतर आपण शोल्डर घ्यायचा आहे सव्वा दोन आणि सव्वा पाच. मुंडा या ठिकाणी घेतलेला आहे साडेपाच इंचाचा, चौकोन करायचा आहे. दोन दोन इंचावर आपण खुणा करून या ठिकाणी मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. अर्धा अर्ध्याच्या पुढे पाऊण. तर मग आपण पाऊणवर आकार देणार आहोत, अर्ध्यावर द्यायचा नाही, कारण आपल्याला फक्त समजण्यासाठी आपण ते घेतलं होतं. पाऊणवर आकार आपण देऊन घेतला. त्यानंतर मागचा जो गळा आहे तो आहे या ठिकाणी आपला दहा इंचाचा आपण चौकोन करून घ्यायचा आहे. तर मागील भाग एक नंबरला आपण नंबरला बघणार आहोत आणि मग पुढील भाग बघणार आहोत.
एक
तीन इंचावर खूण केली. इथे आपण जरा पानाचा आकार देऊन चौकोनच्या बाहेर अर्धा इंच जायचं आहे आणि थोडासा आकार फुगीर करायचा आहे. इथे पाऊण इंचाचा आकार आहे, म्हणजे एक पासून पुढे अर्धा आणि अर्ध्याच्या पुढे पाऊण म्हणजे सव्वाचा आकार होतोय. इथे मी साडेसहावं खूण केली, तुम्ही सातवं ठेवू शकता आणि त्याच्या पुढे दोन इंचावर खूण करून मी या ठिकाणी उरलेला पेपर कट करून घेतला आहे. म्हणजे जेवढी मार्जिन असेल तेवढीच बाकीचा आपण कट करणार आहोत, नंतर प्रॉब्लेम येत नाही. जेवढी फिटिंग आहे आपली, समजा फिटिंग कितीची आहे, चौदाचं कम चौदा अठ्ठावीसचं कमर असेल तर सात इंच येईल पाठीमागे, सात आणि सात चौदा. त्याच्या पुढे तुम्ही दोन इंच ठेवायचं आहे किंवा अडीच ठेवायचं आहे, बाकीचं कट करायचं आहे. तर आता पुढील भाग बघायचा आहे. आता जो मागचा भाग कट केलेला आहे तो आपण इथे अर्धा इंच आणि इथे आखून घेणार आहोत एका बाजूला, बंद बाजूकडे, आणि बरोबर त्या ठिकाणी हा जो भाग आहे मागील तो ठेवायचा आहे. इथे मोजून घेऊया पुन्हा सव्वा दोन आणि इथे थोडंसं लाईन करून घेऊया एकसारखी. आता बघा सव्वा दोन आणि सव्वा पाच इंच. त्यानंतर मुंडा आहे साडेपाच इंचाचा, चौकोन करायचा आहे, अर्ध्यावरच आकार द्यायचा आहे. आता इथे दोन दोन इंच आपण मोंड्यासाठी आकार देतो. इथे साडेदहा मी खून करून ठेवते फक्त, ते नंतर आपण कट करणार आहोत. आता इथे आपण अर्ध्यावरती आकार जो आहे तो आखून घेतला. आता जो पुढचा गळा आहे तो कितीचा आहे, सात इंचाचा. चौकोन करायचा आहे बंद बाजूकडून आणि अर्धा गोल आकार या ठिकाणी द्यायचा आहे. आता बघा शोल्डरपासून खाली किती पॉईंटवर, साडेदहावर मी खून केली, ठीक आहे, साडेदहावर. आणि इथे किती चारवरती मी पॉईंट ठेवला आहे टक्स पॉईंटचा. आता इथे जो वरचा भाग आहे तो फक्त लाईन करून घेतला, ठीक आहे, लाईन करून घ्यायचा आहे. एक इंच पुढे यायचं इकडं आणि दोन इंच किंवा दीड इंच तुम्ही इकडे ठेवू शकता. मी दीड इंच ठेवले. एक तिरकी लाईन देऊन घ्यायची. दीडवरती जो खून केलेला आहे ना तो पॉईंट आपल्याला तिथे प्रिन्स कटचा आकार आखून घ्यायचा. थोडासा दीड इंच आणि वरती ठेवायचा आहे. जो आकार आपण प्रिन्स कटला देतो तोच आकार. मग आता तुम्ही इथं बघू शकता किती अडीच किंवा तीनचं अंतर तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आता इथे किती तीन इंच, इथे किती चार इंच, तीन आणि चार किती झाले सात इंच. त्याच्या पुढे आपण दोन इंच थांबणार आहोत आणि तिथे आपण एक लाईन मारणार आहोत, म्हणजे मार्जिनची लाईन. तर तुम्ही असंही करू शकता. इथे मोजायचं किती आहे, इथे माझं तीन इंच घेतले मी, त्याच्या पुढे माझं इकडं दीड आहे अंतर सोडून, इथे चार आहे आणि त्याच्या पुढे दोन इंच आहे, ठीक आहे. आता इथे आपण लाईन करून घ्यायची आहे. तुम्ही अडीचचा पण टक्स पॉईंटचा तिथला जो गॅप आहे तो ठेवू शकता. आता इथे तिरकी लाईन देऊन घ्यायची गळ्यापासून, म्हणजे गळा जास्त आपला शोल्डर उतरणार नाही. आता इथे आठ इंचावर मी खून केली, बत्तीस साईज आहे तर आठ इंच आणि त्याच्यापुढे दोन इंच, ठीक आहे. दोन इंचावर आपण मार्जिन ठेवली. आठ त्याच्या पुढे अडीच ठेवा, म्हणजे अर्धा अर्धा इंच आपला शिवण्यात जाईल. इथे खाली आता साडेपाच इंच, साडेपाच इंच आणि साडेपाच इंच असं प्रत्येक तीन लाईनला आपण साडेपाच साडेपाच केले आणि तो आकार जो आहे तो आपण या ठिकाणी अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे. म्हणजे आपला जो खालीवर भाग होतो तो होणार नाही आणि जो आपला आकार आहे तो खूप छान या ठिकाणी तयार होईल. कधी कधी काय होतं, प्रिन्स कटचा शिवल्यानंतर आकार कमी होतो, जास्त होतो, तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरून बघा. आता जो मोंड्याचा भाग आहे तो कट केला, इतरही भाग कट केला. आता हा जो प्रिन्स कटचा आकार आहे तोही या ठिकाणी आपण कट करून घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. वरपासून खाली टक्स पॉईंट साडेदहाचा दिला, लाईन मारली, पुढे एक इंच, इकडे दीड किंवा दोन इंच घेऊ शकता आणि प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. आता बाही बघायची, साडेआठ मी इथे घेत आहे कारण मला फुगा बाही घ्यायची आहे साडेदहाची. माझा काठ मला लावायचा आहे साडेतीन इंचाचा, इथे मी साडेआठवर खून केली. छातीचा चौथा भाग आठ इंचावर इथे मी खून केली, तुम्ही साडेआठ पण घेऊ शकता.
आणि जर तुमच्याकडे अस्तर भरपूर असेल तर तुम्ही पुढे पण याचं अंतर वाढवू शकता या पद्धतीने. आता इथे आपण करणार आहोत अडीच इंचानी कमी म्हणजे सहा इंच आपण या ठिकाणी घेतलेला आहे. इथे तुम्ही जो मोन हे आहे जो आकार आहे उंचवट्याचा तो तीनचा पण तुम्ही घेऊ शकता. तिरकी लाईन मध्यावर पाऊण आणि दोन आकार मिळून घ्यायचा आहे. म्हणजेच आपण किती साडेआठमधून तीन इंच पण वजा करू शकतो आणि अडीच पण आपण या ठिकाणी वजा करू शकतो. आता पहिला आकार कट केल्यानंतर ही साधीच बाही आहे कट केलेली मी, कारण मला जास्त फुगा नको आहे, माझा प्लेन मला फुगा हवा आहे. त्यासाठी मी जी बाही आहे आपली रेग्युलर सेम तीच बाही आपण या ठिकाणी कट करून घेतली. तिरका आकार या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे या पद्धतीने. आता बघा बाही कट झालेली आहे. जी बाही आपण कट करतो तीच बाही आपण या ठिकाणी घेतलेली आहे. त्यानंतर आता खाली मला पेपर साडेचार इंचाचा या ठिकाणी सरळमध्ये कट करायचा आहे. म्हणजे माझा काट जेवढा आहे कितीही असू द्या मोठा, तर मला फक्त साडेतीन इंचाचाच तो काट घ्यायचा आहे. लक्षात घ्या किती मोठा काट असू द्या, साडेतीनचा छान दिसतो. खूप मोठा काट घेतल्यानंतर ज्या चून आहे त्या वरती जातात, त्याच्यामुळे साडेतीन इंचाचा काट शिवून आपला झाला पाहिजे. इथे साडेचारवरती मी ठेवला आहे आणि इथे आपण जो एकसारखा आपला काट आहे आपण तो सरळ पेपरवरती कट करून घेणार आहोत अशा पद्धतीने. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशीच पद्धत आपली शिवण्याची पण आहे. अगदी परफेक्ट बसणारा हा ब्लाऊज आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये पेपर कटिंग आहे. आणि तुम्हाला मी आता पेपर कटिंग दाखवल्यानंतर कपड्यावर कशी कटिंग करायची अगदी सोप्या पद्धतीमध्ये तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. आता आपण एक नंबरला अस्तरवरती ही कटिंग करणार आहोत, त्यानंतर आपण ब्लाऊज पीसवर कटिंग करायची आहे. तर बघा आता ही जी कटिंग आहे जसा पेपर आहे तेवढंच या ठिकाणी आपण कापड ठेवलं आणि तसंच या ठिकाणी आपण कट केलेलं आहे. थोडं पण आपण जास्त ठेवलेलं नाही. कधी कधी काय होतं जास्त ठेवलं की नंतर प्रॉब्लेम येतो, त्यामुळे आहे तेवढंच या ठिकाणी आपण ठेवणार आहोत. आता प्रत्येक पार्ट आपण या ठिकाणी ठेवणार आहोत या पद्धतीने. ॲडजस्ट करा, जिथे आपला जो भाग ॲडजस्ट होईल तिथे आपण हा ठेवू शकतो. आता आपल्याला फुगाबाही करायची आहे, पण अस्तर आपण काय केलेलं आहे म्हणजे पेपर कटिंग आपण साध्याचीच कट केलेली आहे. आपण ब्लाऊज पीसचा कपडा जास्त करणार आहोत कट, अस्तर आहे तेवढंच कट करायचं आहे, फक्त ब्लाऊज पीसचा कपडा आपल्याला जास्त कट करायचा आहे. लक्षात घ्या आपण मागचा पुढचा भाग या ठिकाणी ठेवून कट करून घेतलाय आणि आता आपल्याला बाही कट करायची आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये बत्तीस साईजचा परफेक्ट पेपर कटिंग हा आपला आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघून सेम त्या पॅटर्नवर जरी कट केलं तर तुमचा ब्लाऊज चुकणार नाही. टक्स पॉईंट मी चारचा का टाकलेला आहे, इथे तुम्ही साडेतीनचं पण टाकू शकता, पण आपल्या शोल्डरच्या मधोमध जेवढं अंतर येईल ना तो पॉईंट तेवढा आपला निघला जातो. मग तुम्ही चारचा पावणे चारचा घेऊ शकता. आता इथे बघा बाही ठेवली आणि बाही जशी आहे तशी आपण या ठिकाणी आखून कट करायची आहे. परफेक्ट पेपर कटिंग आहे. बत्तीस आणि चौतीस साईजसाठी तुम्ही पण वापरू शकता. आता दोन्ही बाजूला मला थोडंसं इथे एक्स्ट्रा कपडा मिळाला आहे, तर मी किती तीन तीन इंचानी जास्त केलं आहे. बघा माझा पेपर काय होता, कमी होता, मग मी साध्यावर कट केलं आणि दोन्ही बाजूला काय केलं, जास्त कट केलेलं आहे मी साधारणतः तीन तीन इंचानी, म्हणजे मला सहा इंचाचा कपडा एक्स्ट्रा या ठिकाणी निघालेला आहे. तर मी एकदा कपड्यावर पण तुम्हाला दाखवील की कटिंग कशी करायची, फक्त पुढे पुढे तुम्हाला जास्त घ्यायचं आहे. आता मोजून बघूया किती आहे. जेवढा आपला जास्त एक्स्ट्रा कपडा आहे तेवढंच आपण या ठिकाणी घ्यायचं आहे. बघा आता इथे आठवर खून केली मी आणि त्याच्या पुढे मला सहा इंच बरोबर निघालेला आहे. अशा पद्धतीने ही जी बाही आहे ती आपण अस्तर सोबत कट केलेली आहे. बघा म्हणजे एवढंच अस्तर आपण कट करणार आहोत आणि कपडा पण कट करणार आहोत. आता हे जे प्रत्येक पार्ट कटिंग केलेले आहे ते आपल्याला कपड्यावरती ठेवायचे. आता जो काट आहे तो आपण काढून घेणार आहोत. आता काट तुम्ही म्हणाल तीनचाच आला तर काय करायचं, तरी पण तो साडेचारचाच कट करायचा, थोडंसं वरती थोडंसं खाली आपला कपडा राहील एवढं जागा आपण ठेवायची आणि मग तो कट करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी बघा कपड्यावर दाखवते आठ इंच, पुढे मी किती घेतले पाच इंच, साडेआठवर मी खून केली, त्यानंतर मध्यावरती पाऊण तिरकी लाईन घेऊन आणि या ठिकाणी आता हा जो कपडा आहे तो आपण कट करणार आहोत. तर बघू शकता कपड्यावर कशी कटिंग केली, तर अशीही तुम्ही करू शकता. बघा एक्स्ट्रा आपण सहा इंचाचा कपडा पुढे घेतलाय, फक्त किती सहा इंचाचा, आठच्या पुढे सहा करायचं आहे आणि बरोबर बाही जशी आहे तशी साध्यामध्ये ही आखून घ्यायची. त्यानंतर आता बघा इथे आपल्याला कपड्यावरती कटिंग करायची आहे. प्रत्येक पार्ट आता अस्तरचा आपण कपड्यावरती ठेवायचा आहे आणि जसा आपण तो कट केलाय तसा तो कट करून घ्यायचा आहे. डायरेक्ट कपड्यावर पण कटिंग आपण करणार आहोत, पण त्याला थोडंसं अस्तर जास्त लागतं. तर एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला टॉप शिलाई क्लासवरती सगळं काही बघायला मिळणार आहे. खूप गॅप गेला आणि त्यानंतर हा व्हिडिओ आलेला आहे, समजून घ्या. थोडीशी तब्येत पण बिघडलेली होती आणि वेळही नाही मिळाला. तर आता खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. खूप त्यांच्या कमेंट होत्या, तुमच्या कमेंट का माझं लक्ष असतं, पण फक्त मला रिप्लाय द्यायला कधी कधी वेळ मिळत नाही, म्हणजे वेळच नाही मिळत. कामही खूप असतं आणि तब्येत पण कधी कधी माझी बरोबर नसते, त्यामुळे समजून घ्या. पण मला जेवढं माझ्या कमेंट माझ्या लक्षात येतात तेवढं मी तो व्हिडिओ बनवत जाते. तर अशा पद्धतीने आपण हा जो मागचा पुढचा आणि जो भाग आहे तो कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी बाही पण कट केली, काट पण आपण साईडला काढला. आता कटिंगची जशी पद्धत सोपी तशीच शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. तर चला सुरुवात करूया. प्रत्येक पार्टला या ठिकाणी शिलाई करायची. उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची. आता इथे पाऊण इंच नाही घ्यायचं, आता इथे फक्त अर्ध्या इंचाच्या अंतरावरती आपण शिलाई दिली आणि कप्स लावायची पण गरज नाही. प-, बघू शकता आपला प्रिन्स कट किती छान या ठिकाणी फुगला गेलाय, मस्तच असा. आता इथे आपल्याला दाबटीप तुम्हाला जे द्यायची असेल ते फिनिशिंगसाठी तुम्ही देऊ शकता किंवा नाही दिली तर काही हरकत नाही, आपण देऊन घेतली. आता इथे पाऊण इंचाचा आकार जो आहे, आता बघ इथे खाली कट करायची पण गरज आली नाही, कारण आपण तो साडेपाच साडेपाचचा घेतला होता. फक्त इथे आता आपली जी सरळ पट्टी आहे ती लावून घेतली, मधोमध चून घ्यायची आहे. आता इथे पाऊण इंचाचा आकार आपण थोडासा खोल करून घेणार आहोत. शिलाई मारल्यानंतर कट करायचा आहे. अशा पद्धतीने आकार आला पाहिजे बघा. दुसरी बाजू सेम त्याच पद्धतीने शिलाई करून घेतली. आता बघू शकता किती छान असा कपसारखा हा आकार फुगलाय. आता सरळमध्ये पट्टी ही मी घेतलेली आहे दीड इंचाची. डावी बाजू खालची बाजू दुमडली, शिलाई केली, त्यानंतर पुन्हा दाबटीप, आतमध्ये पाऊण इंचाचा अंतर ठेवून ही शिलाई करून घेतलेली आहे. व्हीची पट्टी करताना उजवी बाजू आतली पकडायची. तर ही अस्तर आणि कपडा साधारणतः मी दोन इंचाचा घेतला. आतली बाजू दुमडला, शिलाई केली, त्यानंतर इथे तिरकी कातर थोडंसं दुमडायचं आहे आणि इथे आपल्याला व्हीचे आकार साधारणतः जागेवरच देऊन घेते मी, म्हणजे परत परत शिलाई करायची गरज येत नाही. आपण सहा ते सात घेऊ शकतो, अंतर कमी कमी ठेवून. तर बघू शकता आपला जो आकार आहे तो किती छान आलाय. दोन्ही बाजूचा गोल करून घ्यायचा आहे, एका बाजूचा केला की दुसऱ्या बाजूचा चेक करून घेऊया. या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पायपिंगसाठी आपण तिरका कपडा या ठिकाणी वापरणार आहोत. तिरका कपडा या ठिकाणी आपण कट करायचा आहे.
आणि या ठिकाणी आपल्याला जोड द्यायचा आहे कारण कपडा थोडासा कमी आहे. आता पायपिंगची पट्टी दुमडून त्यावरती शिलाई द्यायची, पण जेव्हा तुम्ही पट्टी जोडत असाल तेव्हा ती पट्टी तुम्हाला एकदम सैलमध्ये जोडायची आहे, ओढायची नाही. ओढलं की तुमचं काय होईल, जो गळा आहे तो तिरका होऊन जाईल. त्यामुळे डावी बाजू एक नंबरला घेऊया, थोडंसं दुमडूया, कपडा मागे लोटत चालायचे पायपिंगचा, मग शिलाई करायची. तिरकी कातर, त्यानंतर पुन्हा थोडासा कपडा या ठिकाणी आपण कट करणार आहोत. पूर्णपणे आतमध्ये ही पट्टी आपण घेणार आहोत. फक्त पायपिंग दिसेल ना एवढीच पट्टी आपण या ठिकाणी ठेवणार आहोत आणि बाकीची या ठिकाणी व्यवस्थित आतमध्ये दुमडून त्यावरती शिलाई. दोन्ही बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने तयार करायची आहे, तुम्ही बघू शकता. आता उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची एकदम सैलमध्ये, थोडंसं दुमडायचं आहे, पुन्हा तिरकी कातर, थोडासा कपडा पुन्हा कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपली पायपिंग जी आहे ती झालेली आहे. गळा पण मस्त या ठिकाणी आपला तयार झाला, बघू शकता, एकदम गोल. आता मागचा भाग बघूया. आपण काय करायचंय, खाली अस्तर आणि त्यावरती कपडा, या ठिकाणी आपण गळ्याचा आकार जसा आहे त्या आकारानुसार या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. शिलाई करत असताना आकार व्यवस्थित चेक करा, जर तुमचा आकार एकसारखा नाही आला तर पुन्हा तुम्ही या पद्धतीने शिलाई करू शकता. त्यानंतर तिरकी कातर, थोडासा कपडा पुन्हा या ठिकाणी आपण कट करणार आहोत. समोर अस्तर घेऊन त्यावरती दापटीप, तर ही दापटीप आपण अशासाठी देतो, इथे पायपिंग गोट लावायची गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला जो गळा आहे तो तयार होतो. तुम्ही बघू शकता आपला गळा या ठिकाणी किती सुंदर तयार झालेला आहे. आणि त्यावरती आपण द्यायचे एक प्लेन करून शिलाई, म्हणजे काय होतं फिनिशिंग गळ्याची खूप छान येते या ठिकाणी आणि अगदी झटपट गळा तयार होतो, कमी वेळेत होतो. पायपिंग गोट लावायची गरज नाही, कॅनव्हास पेपर पण लावायची गरज नाही, अगदी छान असा हा गळा या ठिकाणी तयार होतो. कपडा पूर्णपणे प्लेन करून त्या ठिकाणी आपण देणार आहोत शिलाई. आणि वाढव झालेला कपडा आहे बघा, अस्तरप्रमाणे ठेवायचं आणि बाकीचा कट करायचा आहे.
कमरेचे टक्स या ठिकाणी आपण देणार आहोत. साधारणतः कमरेचे टक्स किती, तर कमरेचे टक्स देण्यापूर्वी जो काट आपला छोटासा उरलेला आहे तो आपण डिझाईनसाठी अशा पद्धतीने या ठिकाणी ठेवून शिलाई करू शकतो. तुम्हाला डीप हवा असेल तर तुम्ही डीप ठेवू शकता आणि तुम्हाला थोडासा काट या ठिकाणी आहे उरलेला तर आपण या ठिकाणी लावू शकतो. मग दोन्ही बाजूला आपण या ठिकाणी हा काट लावून घ्यायचा आहे. दोन्ही बाजू सारख्याच आल्या पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हा काट जो आहे तो लावून घ्यायचा आहे. आता इथे लेसचा वापर करायचा आहे, तर लेस तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही लावू शकता किंवा जर तुम्हाला लेस लावायची नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही प्लेन पण गळा या ठिकाणी ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपला मागचा भाग या ठिकाणी तयार होतो. डबल शिलाई या ठिकाणी, कारण मोठीवाली लेस आहे त्यामुळे डबल शिलाई. त्यानंतर आता कमरेचे टक्स आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. साधारणतः कमरेचे टक्स आपण किती घ्यायचा, गळा खोल असेल तर तीन इंचाचा, गळा वरती असेल तर साडेतीन इंचाचा. गळ्यापासून तीन बोटाचं अंतर ठेवा, नाहीतर मोजून दोन इंच जरी घेतलं टेपने तरी चालेल. खाली साधारणतः अर्ध्या इंचाला कमी आणि वरती कमी कमी करत हे टक्स आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहे. त्यानंतर कमरपट्टी, कमरपट्टी साधारणतः दीड इंचाची. शिलाई झाल्यानंतर तिरकी कातर द्यायची. समोर आपल्याला या ठिकाणी पट्टी घेऊन दाबटीप द्यायची. त्यानंतर थोडंसं दुमडायचं आहे. मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी घेणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा आपला हा मागचा जो भाग आहे तो अगदी मस्त या ठिकाणी तयार झाला आहे. आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. शोल्डर जोडत असताना खालचा जो भाग आहे तो एकसारखा पकडा अशा पद्धतीने. आता जो बघा व्हीच्या पट्टीचा भाग आणि काचच्या पट्टीचा भाग हा थोडासा खाली येऊन द्यायचा आहे आणि मोंड्याचा जो भाग आहे तो फक्त एकसारखा हो, पकडायचा आहे. अशा पद्धतीने शोल्डर आपण जोडून घेतलेले आहे. मोंड्याचा भाग पण चेक करायचा आहे, बरोबर आहे की नाही, बरोबर आलेले आहे दोन्ही पण. आता इथे आपण घेत आहोत बाहीचा कपडा, अस्तर आणि कपडा एकमेकाला या ठिकाणी शिलाई करून घ्यायचा आहे. ही बाही ना अगदी झटपट होते, तुम्हाला वेळ पण लागणार नाही ही बाही बनवायला. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग बाहीसाठी घडीसाठी घ्यायचा आहे आणि उंची साडेआठची घ्यायची, साडेदहाची बाही असेल आणि दहाची बाही असेल तर आठ इंचाची घ्यायची. इथे मी आठ आठ इंचावर खुणा केला आहे दोन्ही बाजूला आणि फक्त तुम्हाला पुढचं अंतर जे आहे ते वाढवायचं आहे, मग तुम्ही ते पाच सहा पण वाढवू शकता. मध्यावरती कट करूया आणि इथे आपण साधारणतः बघा अर्ध्या इंचाची चून दिसेल व्यवस्थित, ह्या पद्धतीने आपण ही चून घ्यायची आहे. आता चार माझ्या इकडच्या झाल्या तर चार मी क्रॉसमध्ये घेत आहे, म्हणजे त्याची बाजू मी क्रॉसमध्ये केली.
ह्या पद्धतीने. आणि आता जी खालची बाजू आहे ती एकदम जवळ घ्यायची, थोडासा खालचा कपडा आहे तो लोटायचा आहे म्हणजे फुगा होतो. जर फुगा नसेल लागत तर प्लेन तुम्ही शिलाई या ठिकाणी करू शकता. बघा झटपट अगदी काहीच न करता ही बाही तयार होते. आता लावून बघूया अगोदर. इथे फिटिंगच्या खुणा करून घेऊया. आठ इंच खाली कमर मा आहे साडेसहा इंच, सव्वीसचं कमर आहे तेरा, इथे आठ इंच, इथे साडेसहा इंच. आता बघूया बाहीचं बरोबर अंतर येते का. जास्त झालं तर एक एक चून आपण पुन्हा वाढवायची आहे आणि कमी झालं तर एक एक कमी करायचं, पण शक्यतो वाढतं कमी नाही होत. थोडासा आकार खोल करून घेतलाय मी नॉर्मल थोडासा, आणि हे पण कट करून घेतलं. आता चेक करूया बरोबर, लावून बघूया. मध्यावरती ठेवायचं आहे अगोदर, मध्यावरती कोणता मध्य आहे बरोबर तिथे खून करून लाईन बरोबर तिथे आणायची. थोडंसं बघा वाढव झाले, एक चून आपली एक्स्ट्रा या ठिकाणी येऊ शकते, तर आपण एक चून एक्स्ट्रा या ठिकाणी द्यायची आहे. जर तुम्हाला द्यायची नसेल तर तिथून आपण जोडू शकतो, कुठून थोडंसं अंतर या ठिकाणी ठेवून जोडू शकतो. आता इथे एक जो काठ आहे त्याला उलट पालट करायची, काठावर अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. आपल्याला काठ जो आहे साडेतीन इंचाचाच या ठिकाणी घ्यायचा आहे, तर खुणा करून मोजून तुम्ही हा काठ तेवढा घेऊ शकता. तिरकी कातर, त्यानंतर उरलेला कपडा कट करायचा आहे. कपडा बाहेर काढून त्यावरती शिलाई द्यायची, प्लेन करायचं आहे पूर्ण. आणि आता जो काठ आहे तो बरोबर इथे आपण साडेदहाची बाही आहे की बघूया, असं चेक करायचे. जिथपर्यंत साडेदहाची वरती अर्धा इंच फक्त शिवण्यासाठी ठेवायचे आणि बरोबर साडेदहाच्या तिथे आपण हा काठ जोडून घ्यायचा आहे. बघू शकता आता दंडगीर किती पाचचा आहे, त्याच्या पुढे दोन इंच ठेवून आपण तिरकी लाईन देऊन कट करून घ्यायचं आहे. दोन्ही बाह्या आपण सेम ह्याच पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता जोडताना बघा मध्य कुठं आहे तो मध्य आपण बरोबर त्या शोल्डरच्या लाईनवर ठेवून तिथून आपण ही शिलाई चालू करू शकतो. व्यवस्थित या ठिकाणी ॲडजस्ट झालेला आहे. फक्त पुढची बाजू माझी थोडीशी नॉर्मल जास्त झाली तर काही हरकत नाही, ती आपण तशी एक्स्ट्रा पुढे ठेवू शकतो.
तुम्हाला जर एखादी चून घ्यायची असेल तर तुम्ही चून पण घेऊ शकता किंवा तेवढे काही ना कमी चून हवी असेल तर एवढी पण तुम्ही ठेवू शकता. तेरा फिटिंग बघूया. वरती आठ इंच, खाली साडेसहा म्हणजे साडेसहा आणि साडेसहा तेरा, तेरा तेरा सव्वीस, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि सोळा बत्तीस अशा पद्धतीने ही फिटिंग आपण करणार आहोत. सुईच्या बाजूने आपण शिलाई करून घ्यायची. दंडघेर किती आहे? साडेचार, तर तिथे साडेचार खूण करायची. पाच असेल तर पाच, त्याच्या पुढे दीड एक इंच ठेवलं तरी पुष्कळ होतं. खूप जास्त नका ठेवू बाहीसाठी, नाही तर ते कपडा बाहीचा तिथे गोळा होतो. आता इथे किती पावणे पाच घेतले मी दंडघेर आणि इथे आपण घेतले साडेपाच. तर मग तुम्ही बघा साडेपाच आणि साडेचार पण घेऊ शकता, जसं हाताचं माप असेल त्या पद्धतीने फिटिंग या ठिकाणी आपल्याला करायची आहे. अगदी झटपट कमी वेळेत अतिशय सुंदर सोप्या पद्धतीमध्ये हा प्रिन्स कटचा ब्लाऊज खास होता तुमच्यासाठी. व्हिडिओ बघत चला, ट्राय पण करत चला. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करत चला. तर अशा पद्धतीने बत्तीस साईजचा prince cut blouse paper cutting आणि अस्तर झटपट कसा शिवायचा, कमी वेळेत कसा शिवायचा, शिवाय डिझाईन आहे पाठीमागे पण बाहीला पण, तर अशा पद्धतीने तुम्ही शिवू शकता. तुम्ही बघू शकता आपला प्रिन्स कटचा आकार पण किती छान या ठिकाणी आलेला आहे आणि एकदम फुगला गेलेला आहे मस्त असा. नक्की ट्राय करा. इथे नाडी जर लावायची असेल तुम्हाला तर साधारणतः पंधरा ते सोळा इंच नाडी येईल अशा पद्धतीने घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला बनवायचं आहे छोटंसं फूल. तर सरळ पट्टीमध्येच घेऊया, कपडा कमी आहे. आणि इथे आपण फक्त क्रॉसमध्ये शिलाई घेणार आहोत. बघा त्रिकोणमध्ये शिलाई घ्यायची, त्रिकोणमध्ये उरलेला कपडा कट सुईच्या बाजूला काढून घ्यायचा आहे आणि जोडताना शोल्डरपासून अडीच इंचाचं अंतर ठेवायचं आहे. एकदम पॅकमध्ये हा ब्लाऊज सॉरी एकदम पॅकमध्ये ही नाडी आपल्याला लावायची आहे, जेणेकरून ती निसटणार नाही. दोन्ही बाजूला सेम ह्याच पद्धतीने नाडी लावून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज तयार झालेला आहे. Thank you so much.